आज तब्बल नऊ वर्षांनंतर आपण महापालिकेला सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्रभर इतर महानगरपालिका आहेत त्यांच्यासाठी आपण मतदान करत आहोत एक नवीन उमेद एक नवीन संकल्प एक नवीन विश्वासाने आज आपण हे आपल्या शहरासाठी शहराच्या विकासासाठी हे मतदान करत आहोत आणि मी हीच आशा बाळगते की सर्व नागरिक विचार करून कोणत्याही दबावाखाली न येता जातपात जात पात धर्म बाजूला ठेवून फक्त विकास ह्या मुद्द्यावर आणि मागचा इतिहास ह्या मुद्द्यावर मतदान करतील अशी आशा मी बाळगते सकाळपासून अनेक ठिकाणी बंद है, बटन दाबले जात नाहीत देखील नाही दोन दिवसापासूनच नाही आपण म्हणतो की खरं तर कालची रात ही कत्तलची रात असते पण सोलापुरात पंधरा दिवसा आधीपासूनच कत्तल रात सुरू झाली हे दुर्दैव आहे आणि भाजप असं वागतंय की जशी काय कधी सत्ता बघितलीच नाहीये ज्या पद्धतीत मला काल रात्री रिपोर्ट्स आले की आमच्या लोकांना आमच्या लोकांवर मारहाण केली जाते आमच्या लोकांना धमक्या पोलिसांसमोर धमक्या दिल्या आहेत मला काही लोकांचे फोन आले की पालकमंत्री स्वतः पैसे वाटप करतात म्हणजे असं जर होत असेल ऑफकोर्स ते मला काही फोटो आणि व्हिडिओज अजून प्राप्त झाले नाही ते होतील पण अशी वागते की सत्ता सत्ता त्यांच्यासाठी नवीन आहे असे एकंदरीत दिसून येतं सत्ता हापले त्या सत्तेमुळे आणि कोणत्याही पातळीला हे इलेक्शन घेऊन जात आहेत हे खरंच मला देशाचं चा, महाराष्ट्राचं सोलापूर आणि लोकांसाठी मला खूप वाईट वाटतं मला असं वाटतं पण सगळे मिळून लोकशा ही लोकशाहीची लढाई आणि ती व्यवस्थित लढायला पाहिजे ही ती सुरुवात आहे आज महानगरपालिका आणि जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जेव्हा क्रांती घडते तेव्हा मला असं वाटतं सत्ताधारींचा जो अहंकार आहे तो उतरतो आणि लोकच ह्या जागा दाखव दे, दे, दा, दाखवून देऊ शकतात मला असं वाटतं लोकांनी मतदान करणं हे महत्वाचं आहे जो भाजपचा मॅनिफेस्टो हो आहे तो पूर्ण फेल गेला भ्रष्टाचाराचा विषय आहे कोणत्याही गोष्टीची पूर्तता ते करू शकले नाहीत म्हणून मला खात्री आणि एकंदरीत भाजपच्या विरोधात रोष जो निर्माण झाला म्हणजे निवडणुकीच्या तीन दिवस आधी तुम्ही उमेदवार पळवता कुठे हे कधीच आधी झालं नव्हतं भाजपच्या भाजपमधली पण लोक मला असं वाटतं कुठेतरी निराश आहे ती काय चाललंय कारण का असं नाहीये की ती पहिल्यांदा सत्तेत आहेत त्यांनी सत्ता बघितली पण नवीन लोक जे आहेत त्यांनी पहिल्यांदा सत्ता बघितल्यासारखं वागतायत आणि कदाचित ते त्यांच्या डोक्यात केलंय म्हणून मला असं वाटतं एक संयमी नेतृत्वाची सोलापूरला गरज आहे जे विकासावर बोलू शकतात जे विकासावर आ, विकास एकच मुद्दा आम्ही पुढे घेऊन काँग्रेस आणि महाविकास आघाडी आम्ही लढत आहोत भाजपच्या विरोधात लढत आहोत आणि ही खरं तर भाजपच्या नाही पण लोकशाही टिकवण्यासाठी संविधान टिकवण्यासाठी आणि सोलापूरचा विकास होण्यासाठी ही लढाई आहे आणि त्या लढाईत नक्की आम्हाला आशीर्वाद आणि साथ गंभीर मिळाकमंत्र्यांवरती करता पैसे वाटले म्हणून आमदार देवेंद्र वाटले मला लोकांचे खूप प्रचंड प्रमाणात फोन आले की असं होताना दिसत आहे म्हणजे काही ठळक वॉर्डात जिथे आमचे ठळक जुने नगरसेवक उभे आहेत तर ते खोटं नाही सांगत आणि सगळेच काल त्या ठिकाणी मी सीपी ना पण अनेकदा त्या ठिकाणी आव्हान केलं की तुम्ही अनबायस्ली तुम्ही सगळीकडे बंदोबस्त लावा सेटलमेंट सारखं सेन्सिटिव्ह ठिकाण आहे थी। तिथे आमच्या लोकांवर मारहाण केली आली डायरेक्ट आमच्या युथ काँग्रेसच्या अध्यक्षाला थ्रेटिन धमकी देण्यात आली की मी तुला खलास करेन भाजपच्या लोकांकडून असं जर पोलिसांच्या समोर होत असेल आणि एवढा दबाव म्हणजे मी मी पोलिसांना खरं तर मी त्यांना अप्रिशिएट करते आणि त्यांना मी आ, प्रोत्साहित पण करते की तुम्ही पण कोणत्या दबावाखाली येऊ नका कारण का एकच आपल्याला एक उम्मीद आहे पोलीस कलेक्टर ऑफिस आणि कमिशनर ऑफिस यांच्या पलीकडे आपण नाही ना, ना, ह्यांच्याकडूनच आपल्याला अपेक्ष, अपेक्षा आहे आणि तेच आम्हाला न्याय देऊ शकतील आज पूर्ण दिवस त्यांनी नीट सगळीकडे टाईट बंदोबस्त करून हे इलेक्शन आतमध्ये पण आपल्याला दिसत आहे पोलिंग बुथ मध्ये पण दबावाचे वेगळे तंत्र चाललेत अटेन्शन डायव्हर्ट होण्याचे वेगवेगळे आज तुमच्यावर पण त्या ठिकाणी आरोप करण्यात आला आणि बरं झालं तुम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं तर हे सगळं बदलणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आज होईल अशी मला खात्री आहे ते लोकांनी आरोप की पैसे मी म्हणाली असं जर कुठेही होत असेल तर पोलिसांनी व्यवस्थित कारवाई केली पाहिजे मग ते भाजप असो काँग्रेस आता तुम्ही पालकमंत्र्यावर करत नाही आहात तर मग काय म्हणावं मग सगळ्यांवर हे आणि झालीच पाहिजे लोकशाही पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे असं जर कुठेही होत असेल तर पोलिसांनी एक बाजू घेऊन दुसरी बाजू हे करणं चुकीचं आहे सगळ्यांची सा बाजू सारखी आणि असं जर कोण करत असेल तर नक्की त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे जा, त्यांच्यावर एफ आय झाला पाहिजे निवडणूक आयोगाने त्याची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्या दिवस असणार मी सांगितलं मला उमेद आहे आणि मला मी आशा बाळगते की विकासाच्या बाजूने हा निकाल येईल मध्ये कुठेतरी मला आता तुमच्याकडूनच ठीक ठिकठिकाणी असो काही मशीन बंद पडल्यात जिकडे हाताचे चिन्ह आहे ते बटन चालत नाहीये उगच आतमध्ये येऊन बीजेपीचे लोक आमच्या लोकांना दमदाटी करतात काँग्रेसचं ऑफिस जाऊन हे जेवढं करतील तेवढं आमच्यासाठी बरं आहे

न, नवीन आहे सत्ता त्यांच्यासाठी आणि सत्तेचा अहंकार त्यांच्या डोक्यात चढलाय त्याचा गैरवापर हे लोकांवर दबाव आणण्यासाठी सामदाम दाम दंड याचा उपयोग करत आहेत आणि लोकांना कळून असेल तुमचे निवडणूक आयोग असेल सगळ्याचा दुरुपयोग या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून आहे आणि म्हणून मी अधिकाऱ्यांना विनंती करते हात जोडून अभ्यास करून आय असतील आय असतील खूप कष्ट करून संविधानाची शपथ घेऊन तुम्ही इथपर्यंत आलात तुमच्याकडेच आम्हाला आता बघण्या आशेचं किरण दिसतं कृपया तुम्ही या देशाच्या जनतेला हिंमत द्या